नमस्कार मित्रांनो.
नमस्कार मंडळी, आज आपण अगदी झटपट होणारी छोलेची भाजी तयार करणार आहोत. तर तुम्ही व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत पहा. झटपट म्हणजे आपल्याकडे मसाला रेडी नसेल तर आपल्याला एक मोठ्या आकाराचा कांदा इथे मी घेतलेला आहे मिक्सरच्या भांड्यामध्ये. त्याच्यामध्ये एक टोमॅटो, लसणाच्या सात ते आठ पाकळ्या, थोडंसं आलं आणि कोथिंबीर याची आपल्याला कच्चीच पेस्ट तयार करून घ्यायची आहे.
नमस्कार मित्रांनो.
आता कढईमध्ये तेल गरम करून त्याच्यामध्ये खडे मसाले थोडेसे टाकायचे आहेत. जिरं छान फ्राय करून आपल्याला त्याच्यामध्ये ही जी पेस्ट आपण तयार केलेली आहे ती चांगली फ्राय करून घ्यायची आहे. तेल सुटेपर्यंत मसाला भाजून घ्यायचा आहे. त्याच्यामध्ये मीठ, हळद आणि हिंग टाकून आपल्याला व्यवस्थित मसाला तेल सुटेपर्यंत भाजून घ्यायचा आहे.
मसाला भाजून
Mom's kitchen Joyला तुम्ही सबस्क्राईब करत नाहीये तर नक्की करा. आपल्या शॉर्ट व्हिडिओमध्ये लहान मुलांच्या टिफिनसाठी, स्कूलच्या टिफिनसाठी पौष्टिक पदार्थसुद्धा मी टाकलेले आहेत, तर तुम्ही नक्की जाऊन बघा आणि आपल्या चॅनलला Mom's kitchen Joyला सबस्क्राईब करा. तर आपल्याला छान तेल सुटेपर्यंत हा मसाला भाजून घ्यायचा आहे. आता जेव्हा आपण छोले शिजवायला ठेवतो तेव्हा कधीकधी छोले शिजत नाहीत किंवा कोणतीही डाळ शिजत नाही, अशा वेळी आपल्याला एखादी सुपारी टाकायची आहे, त्याच्यामुळे आपले छोले छान शिजणार आहेत. मी याचा शॉर्ट व्हिडिओसुद्धा टाकलेला आहे, तुम्ही ट्राय करू शकता.
सो
आता जे घरात मसाले आहेत तेच मी इथे टाकलेले आहेत. घरचा कांदा लसूण मसाला आणि घरचा गोडा मसाला, तुम्ही तुमच्या हिशोबाने मसाले वापरू शकता. छान असे मसाले आपल्याला व्यवस्थित भाजून घ्यायचे आहेत. हळूहळू मंद आचेवर आपल्याला भाजून घ्यायचे. स्टीलची कढई असल्यामुळे मसाला खाली चिकटू शकतो, तर थोडं थोडंसं पाणी टाकून आपण हे व्यवस्थित भाजून घ्यायचे. स्टीलच्या कढईला नॉर्मली मसाले चिकटतायत, तर थोडं थोडंसं भाजून घ्यायचे. बघू शकता तुम्ही छोले छान शिजलेले आहेत. आता ग्रेव्ही बनवण्यासाठी कांदा टोमॅटो जास्त असावा असं नाही. जेव्हा आपण कडधान्यांच्या भाज्या करतो तेव्हा त्याच्यामध्ये थोडंसं कडधान्य स्मॅश करून टाकलं तर भाजीला छान टेस्ट येते. जसं की मुगाच्या पातळ भाजीला किंवा छोलेला थोडेसे छोले स्मॅश करायचे आहेत आपल्याला या मसाल्यामध्येच, म्हणजे भाजीला एक छान चव येते, वे टेस्ट येते छान. तर व्यवस्थित आपल्याला भाजून घ्यायचं आहे, हे व्यवस्थित मसाल्यामध्ये ते परतून घ्यायचं आहे आणि पाणी गरम करून आपल्याला टाकायचं आहे, म्हणजे आपल्या भाजीला छान तर्री सुटणार आहे. तर बघू शकता तुम्ही छान असा कलर आलेला आहे.
नमस्कार.
कलर येण्यासाठी तुम्ही लाल मिर्च पावडर, जी काश्मीरी लाल मिर्च पावडर आहे ती सुद्धा टाकू शकता. मी ते घरचेच मसाले वापरले आहेत, जास्त मी बाहेरचे मसाले वापरत नाही. तुम्ही तुमच्या हिशोबाने वापरू शकता, ज्याला जसं आवडतं तसं. आता थोडं थोडंसं गरम पाणी करून आपण याच्यामध्ये टाकणार आहे. थोडं थोडंसं टाकायचं आहे म्हणजे आपल्याला ग्रेव्हीची कन्सिस्टन्सी कळेल. तुम्हाला जर पातळसर भाजी करायची असेल तर तुम्ही जास्त पाणी टाकू शकता. टिफिनसाठी जर थोडीशी लफथपी भाजी बनवायची असेल तरी तुम्ही त्या हिशोबाने पाणी टाकू शकता. संध्याकाळच्या जेवणासाठी मी इथं बनवलेली आहे, त्यामुळे थोडीशी पातळसर बनवलेली आहे.
याच्यावरून तडका दिला तरी चालतो. जर आपल्याला छोले भटुरे वगैरे करायचे असतील तर तुम्ही तडकासुद्धा त्याच्यावरून देऊ शकता, पण अशी सुद्धा भाजी एकदम छान चविष्ट लागते. तर मंडळी नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. Thank you. बघू शकता भाजी किती छान झाली झालेली आहे.
शेअर करा,
सबस्क्राईब करा,
सबस्क्राईब केला, लाईक करा,
कमेंट करा छान.
कमेंट करा.